नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. कल्याणीनगर अपघात प्रकरणामध्ये एक मोठी बातमी समोर येत आहे. सुरेंद्रकुमार अग्रवाल यांना पोलिसांनी अटक केलेली आहे. ड्रायव्हरचं अपहरण करून त्याला धमकावल्याप्रकरणी सुरेंद्रकुमार अग्रवाल यांना अटक करण्यात आलेली आहे. कल्याणीनगरमध्ये शनिवारी पहाटे एक भीषण अपघात झाला होता. पोर्शे कार भरधाव चालवत विशाल अग्रवाल यांच्या अल्पवयीन मुलाने एका पल्सर गाडीला जोरदार धडक दिली. या धडकेत दोन IT इंजिनियर्सचा जागीच मृत्यू झाला होता. त्यानंतर अवघ्या काही 15 तासाच्या आत या अल्पवयीन आरोपीला जामीन मिळाला होता. त्यानंतर पुण्यामध्ये विविध सामाजिक संघटना असतील, नागरिक हे रस्त्यावर उतरले होते. त्यांनी या जामिनाच्या विरोधात जोरदार आंदोलनही केलं होतं. त्यानंतर राज्याचे गृहमंत्री devendrafadnavis यांनी तात्काळ पुणे गाठलं, पोलीस आयुक्तांची भेट घेतली, या केस संदर्भामध्ये चर्चा केली. त्यानंतर पोलीस आयुक्तांनी सांगितलं की आम्ही या जामिनाच्या विरोधामध्ये न्यायालयामध्ये दाद मागणार आहोत. त्यांनी न्यायालयामध्ये दादही मागितली आणि अल्पवयीन आरोपीचा जामीन जो आहे तो रद्दही करण्यात आला होता आणि ह्या अल्पवयीन आरोपीला 15 दिवसासाठी बाल सुधारगृहामध्ये पाठवण्यात आले होतं. त्याचबरोबर या अल्पवयीन आरोपीचे जे वडील आहेत, ब्रह्मा रियालिटीचे जे चेअरमन आहेत विशाल अग्रवाल यांना छत्रपती संभाजीनगरमधून ताब्यात घेऊन त्यांना न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. त्यानंतर न्यायालयाने त्यांना 3 दिवसाची पोलीस कोठडीही सुनावली होती. ही पोलीस कोठडी जी आहे ती काल संपली. त्यानंतर न्यायालयाने पुन्हा एकदा त्यांना 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. परंतु या घटनेचे जे अपडेट्स पुढे आलेले आहेत, पोलिसांनी सुद्धा या तपासामध्ये दिरंगाई केली होती. त्यामुळे राहुल जगदाळे आणि विश्वनाथ तोडकर या 2 पोलीस कर्मचाऱ्यांना देखील काल निलंबित करण्यात आलं होतं. कारण ज्यावेळी हा अपघात घडला त्यानंतर येरवडा पोलीस स्थानकामध्ये या आरोपीला पिझ्झा बर्गर दिल्याचा आरोपही करण्यात आला होता. त्यानंतर ajitpawar गटाचे जे आमदार आहेत ते सुद्धा त्या प्रकरणामध्ये त्यांचं नाव आलेलं होतं. सुनील टिंगरे असं या आमदारांचं नाव आहे. त्यामुळे कुठंतरी हे बाब कुठंतरी गंभीर होत होती. त्यामुळे पोलीस तपासाची सूत्र ही वेगवान फिरले गेली होती. त्याचबरोबर काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी काल पोलीस आयुक्त कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं. या प्रकरणामध्ये जे तपास अधिकारी आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल व्हावेत, कारण त्यांनी जे आहे या प्रकरणामध्ये पंचनामा करण्यास उशीर केलेला होता. त्याचबरोबर हा जो अल्पवयीन आरोपी होता त्या अल्पवयीन आरोपीचं ब्लड सॅम्पल घेण्यासाठी, त्याची रक्ताची चाचणी करण्यासाठी तब्बल त्या आरोपीवर जो आहे तो सकाळी 8 वाजता गुन्हा दाखल झाला येरवडा पोलीस स्टेशनमध्ये. त्यानंतर त्याच्यावरती 11 वाजता त्याचं ब्लड सॅम्पल घेण्यात आलं होतं. जवळपास 8 तासाच्या नंतर, घटना घडल्याच्या नंतर 8 तासाच्या नंतर ह्या आरोपीचं ब्लड सॅम्पल घेण्यात आलं. त्यानंतर परत त्याचं दुसरं सॅम्पल जे आहे ते सायंकाळी 6 वाजताच्या दरम्यान घेण्यात आल्याचं पोलीस आयुक्तांनी काल पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं. परंतु ही जी घटना घडलेली आहे आणि शिवसेना शिंदे गटाचे अजय भोसले जे आहेत त्यांनी सुद्धा सुरेंद्रकुमार अग्रवाल यांच्यावरती गंभीर आरोप केला होता. कारण सुरेंद्रकुमार अग्रवाल आणि रामकुमार अग्रवाल यांच्यामध्ये मालमत्तेवरून मतभेद चालू होते. त्यावेळी 2009 मध्ये ज्यावेळी अजय भोसले हे वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवत होते, त्यावेळेस त्यांची रॅली जी आहे ती कोरेगाव पार्क ते मुंढवा परिसरामध्ये आल्याच्या नंतर त्यांच्यावरती गोळीबार करण्यात आला होता, गोळीबार करण्याचा प्रयत्न झाला होता, परंतु यामधून अजय भोसले हे बालबाल बचावले होते. ज्यावेळी याचा तपास पुढे गेला त्यानंतर छोटा राजनला ज्यावेळी बालीमधून ताब्यात घेण्यात आलं, भारतामध्ये आणण्यात आलं, त्यावेळेस भारतातल्या ज्या केसेस होत्या, त्या छोट्या राजनवरती ज्या केसेस होत्या त्या मर्ज करून सीबीआयकडे पाठवण्यात आल्या. त्या कुठंतरी या तपासामध्ये अशी बाब निष्पन्न झालेली होती की अजय भोसले यांच्यावरती हल्ला करण्याची सुपारी दिल्याचंही सांगण्यात आलेलं आहे. आणि अजय भोसले यांनी नुकतीच पोलीस आयुक्तांची भेट घेऊन सुरेंद्र कुमार अग्रवाल यांच्या विरोधात जी आहे ती तक्रारही दाखल केली होती. आणि या घटनेच्या बाबतीमध्ये जे अपडेट्स पुढे येत आहेत आणि दिवसेंदिवस याच्या बाबतीत अधिकाधिक अपडेट्स पुढे येत आहेत. आणि आज सुरेंद्र कुमार अग्रवाल यांना ड्रायव्हरचं अपहरण करून त्यांना धमकवल्याप्रकरणी जी आहे ती अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांना लवकरच जे आहे ते पोलीस स्टेशनमध्ये जे आणण्यात येणार आहे. आणि या बातमीचे जे काही अपडेट्स असतील ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.